आवड माझी तुझ्यावरच संपली आहे. प्रेम काय असतं हे तू मला सांगितलंय आणि कितीही वर्ष बदलू दे मन माझं, तुझ्यावरच स्थिर झालंय. कोणतंही नातं टिकवण्यासाठी हिंमत लागत नाही, तर एकमेकांची किंमत कळावी लागते, कारण किंमत कळली की हिंमत आपोआप येत असते. खरं प्रेम म्हणजे काय हे तू शिकवलंस. परत एकदा प्रेमावर विश्वास ठेवायला तू शिकवलंस. स्वप्न बघायला तू शिकवलंस. तुझ्याशिवाय जगायचं कसं हे का नाही शिकवलंस? त्रास तर खूप होतोय यार, पण काय करणार, आपण जबरदस्तीनं तर कुणाला आपलं नाही बनवू शकत. माहीत नसलेल्या तुझ्या प्रेमाच्या वाटेवर मी आंधळेपणानं चालत गेलो आणि निरागस होऊन डोळस नजरेनं स्वतःचं अस्तित्व चाळत गेलो. माहिती नव्हतं ही वाट कुठं घेऊन जाते, तरी वेळ, दुनिया, नाती, मैत्री जाळत गेलो. वाटत होते की ती असेल सोबत शेवटपर्यंत आणि मी स्वप्नांची फुलं स्वतः माळत गेलो. पण कधी झाला वाटेत सूर्यास्त कळले नाही, पण मी येणाऱ्या प्रत्येक क्षणाला टाळत गेलो. मी नाही बोललो तुझ्याशी तर तुला कुठं फरक पडतो? तुला तर मी असण्याची जाणीव पण नव्हती. तू माझ्यासाठी खूप खास आहेस, कारण तुझ्यासारखं जपणं कुणाला जमत नाही, तुझ्यासारखं समजून घेणं कुणाला येत नाही आणि तुझ्यासारखा जोडीदार होणं कुणाला जमणारही नाही. प्रेम यशस्वी होण्यासाठी लग्न करायलाच पाहिजे असं नाही, एकमेकांना सुखात पाहणं हे पण प्रेमच असतं. तू सुखात आहेस इतकंच मला कसंही कळू दे, माझी तशीही राख होईलच, जळतंय नशीब जळू दे. तुझ्या आवाजाचे आजही जाग येते मला, निद्रेत यातनेच्या हरवलेले मी, दे आवाज पण हळू दे. अश्रुतही प्राण नाही राहिले माझ्या, डोळ्यात फक्त वेदनेचे आभाळ, पण मी पाहिलेल्या सुखी स्वप्नांचं आभाळ तुलाच मिळू दे. आपल्यावर जे प्रेम करतात ना त्यांना जपायला शिका, कारण आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करत असतो ना ती व्यक्ती दुसऱ्याच कोणावर तरी प्रेम करत असते. आठवणींचा स्पर्श पण किती वेगळा असतो, कोणी जवळही नसतो तरीही त्याचा भास होत असतो.